श्री श्री Swami Samarth. Swami Samarth म्हणतात की फक्त माझी पाच मिनिट वेळ काढून ही गोष्ट ऐक. फक्त पाच मिनिट काढ बाळा. हे शब्द योगायोगाने तुझ्यापर्यंत आलेले नाहीत. आज जर तू हे ऐकलं नाहीस तर कदाचित आयुष्यभर पश्चाताप राहील. Swami Samarth स्वतः तुझ्या मनाशी बोलत आहेत. आता दुर्लक्ष करू नकोस. ही हाक आहे तुझ्यासाठीच. ऐक बाळा, हा क्षण परत येणार नाही. ही संधी वाया घालवू नकोस. हेच तुझं भाग्य आहे. ही वाणी मनापासून ऐकून घे. Swami Samarth बोलत आहेत तुझ्याशी. बाळा, किती दिवस झाले तू स्वतःला विसरलास. तू स्वतःवर विश्वास ठेवणं थांबवलंस. जग तुला सांगतं तू काही करू शकत नाहीस आणि तू हेच खरं मानायला लागलास. पण मी सांगतो, तू समर्थाचा बाळ आहेस. तुझ्यात माझं सामर्थ्य आहे. तू ज्या क्षणी निराश झालास त्या क्षणी मी तुझ्या पाठीशी उभा होतो. पण तू डोळे अश्रूंनी भरलेस आणि मला दिसू दिलं नाहीस. तू म्हणतोस माझं नसीब खराब आहे. पण बाळा, नसीब खराब नसतं, विचार दुर्बळ असतात. जो स्वतःवर श्रद्धा ठेवतो त्याचं नसीब मी स्वतः लिहितो. तुझ्या आयुष्यात जे घडलं ते शिक्षा नाही, ती शिकवण आहे. कधी कोणी तुला सोडलं, कधी कुणी तुझा विश्वास तोडलं तर राग धरू नकोस, कारण मीच तुला मजबूत करायचं ठरवलं आहे. ज्यांनी तुला दुखावलं त्यांनी तुला घडवलं आहे. आज तू जिथे उभा आहेस ते तुझ्या धैर्याचं फळ आहे. कधी तुला वाटतं का, स्वामी मी खूप प्रयत्न करतो पण काहीच होत नाही? मी म्हणतो, होईल बाळा, पण माझ्या वेळेवर. तुझं काम प्रयत्न करणं आहे, परिणाम माझं काम आहे. मी पाहतोय तुझं धैर्य, तुझं संयम. जो संयम राखतो त्याचं भाग्य मी स्वतः घडवतो. तू रोज उठतोस पण आतून रिकामा वाटतो. लोकांमध्ये असतोस पण मन तर एकटं असतं, कारण तुझ्या आत्म्याने तुला हाक दिली आहे, उठ, आता वेळ आली आहे. तू विसरला आहेस तुझं उद्दिष्ट, तुझं कारण, तुझं ध्येय. मी आलोय तुला आठवायला. तू हरवलेला नाहीस, फक्त थांबलेला आहेस. बाळा, प्रत्येक वेदना, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक आसू ही माझी योजना आहे. तुझं मन दुखतं पण आत्मा घडतो आहे. जसं सोनं अग्नीतून पार होतं तसंच तुझं जीवन आता परीक्षेतून जात आहे. आणि लक्षात ठेव, जेव्हा परीक्षा मोठी असते तेव्हा फळंही दिव्य असतात. आज तुझ्याकडे सगळं नाही, पण तुला माझं नाव आहे आणि जो स्वामी सामर्थ्याचं नाव घेतो त्याचं काहीच अपूर्ण राहत नाही. जेव्हा तू म्हणशील मला नाही जमणार, तेव्हा मी तुझ्या मनात आवाज देईन, जमतं बाळा, कारण मी तुझ्यात आहे.
उठ आता, भूतकाळाला सोडून दे. ज्यांनी तुला कमी लेखलं त्यांना काही सिद्ध करायचं नाही. फक्त स्वतःला दाखव की तू सामर्थ्याचा बाळ आहेस. लोक थांबतील, बोलतील, निंदा करतील, पण तू चालत राहा, कारण मी तुझ्या प्रत्येक पावलात आहे. तू पडशील, मी उचलीन. तू हरशील, मी जिंकेन, कारण तू मीच आहेस आणि मी तू आहे बाळा. जेव्हा तू रात्री डोळे मिटून माझं नाव घेशील तेव्हा मी तुझ्या श्वासात असतो. जेव्हा तू रडशील तेव्हा तुझ्या अश्रूंमध्ये मी असतो आणि जेव्हा तू हसेल तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर माझं तेज दिसेल. मी तुला कधीच एकटा सोडलेलं नाही आणि कधीच सोडणार नाही. माझे एकच वचन, श्रद्धा ठेव, प्रयत्न करत राहा, मी आहे तुझ्यासोबत सदैव.